राष्ट्रीय समाज पक्ष अजूनही महायुती किंवा आघाडीत नाही शरद पवार यांनी माढामधून लढण्याची ऑफर दिली त्याचं आम्ही स्वागत करतो पण महायुती आघाडीच्या बैठकीचं निमंत्रण नाही राष्ट्रीय समाज पक्षाची स्वतंत्र तयारी सुरू आहे मवियामधून परभणी आणि माढाच्या जागेसाठी आम्ही आग्रही आहोत दहा ते बारा दिवस आम्ही वाट पाहतोय नाहीतर आम्ही सर्व जागा लढवण्याची तयारीत आहोत असे महादेव जानकर यांनी लोकसभा निवडणूक जागा वाटपावर भाष्य केले आहे किंवा महाआघाडीवर अजून कोणावर नाही स्वतंत्र आम्ही आहे पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो की काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक माड्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला देतो पण काँग्रेस आणि बी जे सॉरी उद्धव साहेबांचा अजून रिपोर्ट येत नाही तेव्हा आम्ही स्वतंत्रच तयारी चाललेली आहे आता त्याला राष्ट्रीय समाज पक्षाची सर्वच ना माळा आणि परभणीसाठी जागासाठी आमचा अठास आहे दोन जागा तर तिथल्या हे व्हाव्यात अशी अपेक्षा चाललेली आहे त्यामुळं प्रयत्न चाललेला आहे बघू अजून दहा बारा दिवस वाट पाहूया तर आम्ही सर्व आजच्या बैठकीचं आपल्याला निमंत्रण नाही नाही आजच्या बैठक बैठकीचं काही निमंत्रण दोघांचही नाही मला कोणाच जागा युतीकडे पण युतीनं बघू युतीनं बरोबर होतोच ना आम्ही युतीनं काय हे करायचं केलंय अजून ह्या दोन जागा जिथं सुटतील तिथं आम्ही विचार करू थँक्यू